नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण दुबई आज आपण या दुबई या ठिकाणी आलेलो आहोत. विश्वभ्रमण दिंडीच्या निमित्तानं दुबईमध्ये आपण आलेलो आहोत. दुबईमध्ये आल्यानंतर खरोखर ज्या व्यक्तिमत्वाने आपणाला या ठिकाणी खरोखर मनापासून अगदी मदत केली असे व्यक्तिमत्व अर्थात सागर शेठ जाधव उर्फ दुबईचे एच जी. आपण या विश्वभ्रमण दिंडीबद्दल एच जी यांच्याकडनं त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊयात. काय सांगसाल एच जी तुम्ही एकदम श्री संत ज्ञानोबा तुकोबा विश्वभ्रमण दिंडीबद्दल?
ऍक्च्युली स्वतः ज्यावेळी आपण व्हिडिओ करतो ना तर अजिबात भीती नसते. आता मला भीती वाटायला लागली म्हणजे ज्यावेळी असं काहीतरी असेल तर, पण खरंच मनापासून सांगतो की म्हणजे मन भरून आलं. एअरपोर्ट पासून आतापर्यंत मला वाटते चार ते पाच वेळा रडलोय. आता ह्याच्या पलीकडे मी आणखी काही सांगणार नाही. आणि हे सगळं आलं म्हणजे म्हणतात ना आपल्या ह्याच्यामध्ये, तर खरं तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की दुबईमध्ये सगळ्यांनी म्हणजे जसं मी टाकलं आणि खूप कमी वेळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने दुबईच्या सर्व मराठी म्हणजे जेवढा क्राऊड म्हणजे महाराष्ट्रातून आहे, राहायला इकडे आहे, जॉब नोकरीनिमित्त आहे, तर त्यांनी सर्वांनी म्हणजे एकदम चांगला सपोर्ट केला. आणि जे चला चालून दे, तुम्हाला काय अडचण असेल तर. आता हा शारजाचा इव्हेंट आहे, तर आपण आता संदीप सरांशी जर तुम्ही बोलणारच आहात ज्यांच्या घरी आपण आहोत, तर काल इव्हेंट ठरलाय रात्री बारा वाजता. आज इव्हेंट बघा, म्हणजे असा खूप छान रिस्पॉन्स तुम्ही बघू शकताय की आजूबाजूला एवढं म्हणजे प्रसन्न वातावरण आहे की मी स्वतःहून भारावून गेलोय. खूप धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद धन्यवाद. आत्ताच आपण एच जींच्या भावना या ठिकाणी जाणून घेतल्या. धन्यवाद एच जी आपण केलेल्या सहकार्याबद्दल. यानंतर ज्यांच्या निवासस्थानी आपण या ठिकाणी आलेलो आहोत असे आपले सासवडचे रहिवासी म्हणजे पुणे जिल्ह्यातीलच नामवंत व्यक्तिमत्व असे पवार साहेब आपल्या बरोबर आहेत. अगदी त्यांनी एअरपोर्टपासून आपलं दिंडीचं स्वागत त्यांनी केलं होतं. आज त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. निवासस्थानी आल्यानंतर देखील त्यांनी अतिशय जोरदार स्वागत आपल्या दिंडीचं या ठिकाणी केलं. एकंदरीत आपण त्यांच्याकडनं त्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेऊयात. काय सांगसाल पवार साहेब आपण या दिंडीबद्दल?
अ, आमचं अहोभाग्य आहे की आमच्या घरी अ, एवढी माऊलींची दिंडी, तुकोबारायांची दिंडी, अ, कारंडे महाराजांच्या अ, स्वरूपाने, तुमच्या स्वरूपाने इथे तुम्ही घेऊन आलात. आमचं अहोभाग्य आहे. आमच्या अ, आईवडिलांनी पुण्य केलं असेल, ज्या वाऱ्या त्यांनी केलेल्या आहेत, आई- माझ्या आजीपासून वारी करतात अ, आमच्या घरामध्ये, तर त्या वारीचं पुण्य आम्हाला मिळत आहे की आमच्या घरी माऊलींच्या आणि तुकोबारायांच्या पादुका आलेल्या आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तर आज माझ्यासाठी हा दिवाळी आणि दसरा आहे. तर
या यानंतर पवार साहेबांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांच्याकडनं देखील आपण समजून घेऊया त्यांच्या एकंदरीत भावना काय, कारण अगदी आज दिंडी त्यांच्या निवासस्थानी येणार होती, म्हणूनच सकाळपासून त्यांनी जी काही तयारी या ठिकाणी केलेली, अतिशय उत्कृष्ट तयारी ताईंनी या ठिकाणी केली.
रुचिरा पवार.
मग फुलांची सजावट असेल, डेकोरेशन असेल, अगदी मन भारावून या ठिकाणी गेलेलं आहे. ताई, काय सांगसाल या दिंडीबद्दल आपण?
खरं तर मला बोलायला म्हणजे काय बोलावं आणि काय व्यक्त व्हावं हे सुचत नाहीये. कालपासून माझे अक्षरशः डोळे सारखे भरून येतात. याच्यापेक्षा सुख काय असतं हे मला कोणी सांगावं. याच्यापेक्षा सुख काही माझ्यासाठी तर जास्त नाहीच आहे. आणि माऊली आणि तुकोबाराय आमच्या घरी आले म्हणजे म्हणजे मला काही खरंच बोल बोलता येणार नाही या गोष्टीवरती की काय वाटतंय मला. आणि खरंच माझ्या पूर्वजन्मी किंवा आमच्या आई वडिलांनी खूप मोठं पुण्य करून ठेवलंय काहीतरी, ज्याचं फळ आम्हाला मिळतंय. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खूप मदत केली. या सगळ्याजणी माझ्यासाठी खूप सकाळपासून मदत करतायत आपल्या दिंडीसाठी. माझ्या मैत्रिणी असतील, हे सगळे माझे भाऊ असतील, सगळ्यांनी खूप मदत केली. आणि हा जो सोहळा आहे आयुष्यातला सगळ्यात मोठा सोहळा आहे हा आमच्या, हा सोहळा इतक्या उत्कृष्ट पद्धतीने सगळ्यांनी घडवून आणलाय, त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचा आभार मानते. आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्या एका हाकेला ओ देऊन हा कार्यक्रम आमच्या घरात घडवून आणला. तुमच्या सगळ्यांचे पाय आमच्या घराला लागले, माऊलींचे पाय आमच्या घराला लागले. ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे मला खरंच काय शब्द बोलावेत हे खरंच सुचत नाहीये.
धन्यवाद. ताईंनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना अतिशय मनातून भावना या ठिकाणी व्यक्त केला, अगदी त्यांचं मन देखील या ठिकाणी भरून आलं. धन्यवाद. असंच सहकार्य पुढच्या काळात देखील आपण सर्वांनी करावं हीच ज्ञानोबा तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून आपण सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.